सेलू शहरातील गायत्रीनगर परिसरात राहणाऱ्या एका महिलेस अश्लील शिवीगाळ करत तिच्या मुलास जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या एका तरुणाविरुद्ध शनिवार पंचवीस मे रोजी रात्री दहा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. घटनेच्या दिवशी शनिवार पंचवीस मे रोजी रात्री नऊ वाजता गायत्रीनगर येथे नमूद आरोपी संतोष बाबासाहेब म्हात्रे यांनी याच परिसरात असलेल्या शंकर गोविंद शिंदे वय पंचवीस वर्ष याच्या घरात घुसून गल्लीतील पोराबरोबर का राहतोस असे म्हणत फिर्यादीच्या आईस अश्लील भाषेत शिवीगाळ केली. तेव्हा विनाकारण शिवीगाळ का करतोस म्हणून विचारणा करताच संतोष म्हात्रे याने बांबूच्या काठीने डाव्या पायाच्या नळीवर मारून जखमी केले. तसेच पुन्हा गल्लीतील पोराबरोबर दिसला तर खतम करून टाकीन अशी जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी गोविंद शंकर शिंदे राहणार गायत्रीनगर सेलू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे शहाऐंशी आब्लिक दोन हजार चोवीस कलम चारशे बावन्न, तीनशे चोवीस, दोनशे चौऱ्याण्णव, पाचशे सहा भादवी अन्वये आरोपी संतोष बाबासाहेब म्हात्रे याच्यावर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मधुकर जाधव हे पुढील तपास करत आहेत.